नमस्कार मंडळी न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे जरांगे यांनी नार्कोटिक्ससाठी अर्ज केला धनंजय मुंडे आता तुमची वारी नार्कोटिक्ससाठी अर्ज कधी करता मनोज जारांगे यांनी पत्रकार परिषद घेतली अडीच कोटींची सुपारी आपल्याला मारण्यासाठी दिली गेली होती पत्रकार परिषदेत सांगितलं ह्या सुपारी मागचा मास्टर माइंड धनंजय मुंडे असल्याचा आरोप मनोज जारांगे यांनी केला दोन आरोपी समोरही आले दोन आरोपींपैकी एक आरोपी हा मनोज यांच्या जवळचा निघाला दुसरा आरोपी जो आहे तो धनंजय मुंडे यांच्या जवळचा निघाला कांचन नावाच्या व्यक्तीचं नाव मनोज जारांगे यांनी घेतलं तो व्यक्ती धनंजय मुंडेंचा पी ए आहे की कार्यकर्ता आहे माहीत नाही पण तोही या सगळ्या गटामध्ये सामील होता असा आरोप मनोज जरांगे यांनी केला धनंजय मुंडेंसोबत हे आरोपी भाऊबीजेच्या दिवशी भेटले कोण त्या नाक्यावर भेटले कुठल्या चौकात भेटले या संबंधीतील माहिती दिली राज्यामध्ये बातमी झाली की मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट रचला गेला लागलीच धनंजय मुंडेंनी पत्रकार परिषद घेतली केलेले आरोप सगळे झेटकारले आणि मनोज जारांगे यांना आव्हान दिलं की मी माझ्या नार्कोटेससाठी तयार आहे या प्रकरणाची सीबीआय नार्कोटेस जे काही करायचे ते तुम्ही करा ब्रेम मॅपिंग करा सगळं करायला तयार आहे प्रति आव्हान म्हणून लगेचच मनोज जारंगी म्हटले की तुम्ही ज्या गोष्टींचं आव्हान दिले त्याच गोष्टींना मी तयारी पहिला अर्ज नारकोटेसाठी माझा आता माहिती समजते की मनोज जारंगींनी तसा अर्ज सुद्धा केलाय धनंजय मुंडे कधी करणार मुळात धनंजय मुंडेंना घाई कोणत्या गोष्टीची हा प्रश्न तयार झाला सध्याच्या घडीला धनंजय मुंडेंची ग्रहदशा फिरलेली आहे ती आहेच धनंजय मुंडेंना चिट फक्त वाल्मिक कराडांना मोठा कसा केला आणि वाल्मिक कराड आका बनला यावरती क्लॅरिफिकेशन द्यायचं नाही धनंजय मुंडेंना अनेक प्रश्नांची क्लॅरिफिकेशन द्यायचं धनंजय मुंडेंना करोना मुंडे शर्मा प्रकरण काय आहे ते सांगायचं कोर्टात वाद आहे त्या व्यक्तीपासून आपल्याला दोन मुलं आहे पण ती व्यक्ती आपली पत्नी नाहीये मग प्रतिज्ञापत्रामध्ये तसा काही उल्लेख आहे का आणि जर तसा उल्लेख नाहीये तर मग तुमची आमदारकी कशी याही प्रश्नाची उत्तर उत्तर द्यायचे म्हणून जरांगे यांनी आपल्या हत्येच्या आरोपासाठी कटाच्या आरोपासाठी धनंजय मुंडेंना जबाबदार धरले त्यासाठी काही कॉल रेकॉर्डिंग काही व्हिडिओज आणि काही लोकेशनचा दाखला जोडला त्या कॉल रेकॉर्डिंगवरती त्या व्हिडिओजवरती क्लॅरिफिकेशन धनंजय मुंडेंना द्यायचं आहे धनंजय मुंडेंना ज्या ठिकाणी स्टेज मिळेल त्या ठिकाणी ते त्यांचा बचाव करण्याचा प्रयत्न करत आहेत दोन ऑक्टोबरच्या दसरा मेळाव्यात पंकजा मुंडेंचं स्टेज घेतलं तिथंही आपल्या जातीला आपल्याला कसं बदनाम केलं गेलं यावरती बोलले पंकजा मुंडेंचा स्टेजचा वापर धनंजय मुंडेंनी केला होता मी त्याही वेळी बोललो होते दुसरं स्टेज त्यांना छगन भुजबळांची मिळालं त्या ठिकाणी आपल्याला कसं बदनाम केलं आपल्यावर कसे डॉफिस रंगवले गेले शेरोशायरी केली स्वतःला डिफेंड करण्याचा प्रयत्न केला डॉक्टर संपदा मुंडे हत्या प्रकरणामध्ये त्या महिलेसोबत काय घडलंय हे समजून घेण्यासाठी बघा तुम्हाला मी सांगत होतो त्यावेळी आपल्याला बदनाम केलं जात आहे आता जे बदनाम करायचं होतं ते मला करायचं होतं त्यांनी सरसकट आपल्या लोकांनाच गृहित धरलं अहो त्यामध्ये त्यांनी माझी खासदारांचं नाव घेतलं आहे एका पी एस आयचं नाव घेतलंय तो अंगल नाही जोडला फक्त मुंडे नाव होतं म्हणूनच तिच्यासोबत हे घडलं आहे हे नरेटिव्ह धनंजय मुंडे स्वतःला वाचवण्यासाठी सेट करत होते असाही आरोप धनंजय मुंडेंवरती त्यावेळी झाला होता म्हणजे एक ना अशी अनेक प्रकरणं आहेत की ज्यातून धनंजय मुंड्यांना क्लीनचीट मिळणं बाकी आहे आणि या सगळ्या प्रकरणांमध्ये महादेव मुंडे प्रकरण तो खूप मागे पडतं धनंजय मुंडे जसा पुढे रेस वाढवण्याचा प्रयत्न करते तसं लगेच बॅक गिअर टाकण्यासाठी सुरेश धस सवार होतात सुरेश धसांनीच ही टिप्पणी केली होती की धनंजय मुंडे जिथे वाटेल तिथे फक्त स्वतःविषयी मी चुकलंच नव्हतं माझ्याबाबत जे झालं ते चुकीचं झालं हे शोधात थोडा दमाने घ्या मनोज जारांग्यांच्या विषयामध्ये जर काही तथ्यात त्यांनी केलेल्या आरोपांमध्ये जर काही तथ्य निघालं तर धनंजय मुंडे यांना राजकीय आयुष्यातून संपवलं जाऊ शकतं कारण धनंजय मुंडेंची ग्रहमान तसे नाहीयेत त्यामुळे एवढ्या फास्टमध्ये पटरीवर येण्याची धनंजय मुंडेंना नेमकी घाई काय हा प्रश्न मान्य तुमचं मंत्रिपद गेलंय मान्य तुमच्यावरती टीका झाल्यात पण वेळ घ्या वेळ ही प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन आहे पण धनंजय मुंडेंना ती वेळच जाऊ द्यायची नाहीये पंकजा मुंडे या सगळ्या विषयांमध्ये हुशार भरले हे म्हणायला आणखी एक महत्त्वाचं कारण लोकसभेपासून पंकजा मुंडे आणि जरांगे यांच्यामध्ये वाद सुरू झाली होती पंकजा मुंडेंनी स्टेटमेंट केलं होतं की उपोषण करून आरक्षण मिळत नाही आणि मनोज जरांगेंनी स्टेटमेंट केलं होतं तुम्ही आहे तरी कुती इथून वाजलं होतं आता त्याचाच रिझल्ट असा राहिला की बाप्पा सुनावणी विजयी झाले तेव्हापासून आतापर्यंत मनोज जरांगे आणि पंकजा मुंडे यांच्यात बिनसलं आहे बिनसलं बिनसल्या अशा समोर आल्या दोन ऑक्टोबरच्या दसरा मेळाव्यात पंकजा मुंडे म्हणाल्या की जातीवादाचा राक्षसाचा नायनाट करा लोकं म्हणाली नाही पंकजा मुंडे मनोज जरांगेंनाच उद्देशून बोलल्या आणि जे मनोज जरांगेंनी त्यांच्या दसरा मेळाव्यात पंकजा मुंडेंना पटरीवर घेतलं ती त्याला काही तोडच नव्हती हे सगळं घडल्यानंतर पंकजा मुंडे पुन्हा समोर आले आणि पंकजा मुंडेंनी एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलं की आपण कधीही मनोज जरांगे यांच्या विरोधात बोललो नाही मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही आपलीही भावना आहे दोन समाजामध्ये जी दरी तयार झाली ती दरी मिटवण्यासाठी आता मनोज जरांगे यांनी समोर यावं पंकजा मुंडेंनी टाळी दिली मनोज जरांगे यांनीही त्यांना टाळी दिली आता दोघांमध्ये सगळं व्यवस्थित आहे कारण ज्यावेळी मनोज जरांगे यांनी आपल्या हत्येचा कट रचण्यामागचा मास्टर माइंड म्हणून धनंजय मुंडे यांच्या नावाचा उल्लेख केला त्यानंतर पंकजा मुंडेंनी जालना पोलीस अधीक्षकांना फोन करून मनोज जरांगे यांच्या सुरक्षेची काळजी घ्या या विषयाचा पहिला स्टँड घेतला मनोज जरांगेंनी आरोप केल्यानंतर किंवा मनोज जरांगेंवरती अटॅक होऊ शकतोय त्यांच्या घातपाताची शक्यता ही बातमी पसरल्यानंतर त्यांच्या मागे उभे राहणाऱ्या आमदारांची संख्या लक्षणीय सुरेश धस मनोज जरांगे सुरेश धस ते बिनसलं होतं ज्यावेळी धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची भेट झाली होती सुरेश धस पहिल्यांदा मनोज जारंगेंच्या भेटीला गेले संदीप क्षीरसागर विजयसिंह पंडित प्रकाश सोळंके पंकजा मुंडे आणि उभ्या महाराष्ट्रातून मनोज जरांगेन यांच्या मागे आमदारांची फळी तयार झाली आहे मनोज जरांगेंनी खूप कमवलं त्यामुळे मनोज जरांगींनी त्यांचे चारही टोक शाबूत केलेत एक सरकारमधील विखे पाटलांवरती ठेवलेला विश्वास म्हणजे सरकारमधील एक मंत्री आपल्या बाजूने केलाय मनोज जरांगेंचं जिथे वजन आहे जालन्या आणि बीडमध्ये मनोज जारांगे म्हणतील ती पूर्व दिशा तिथले आमदार आणि मंत्री करायला तयार आहेत ही सगळ्यात मोठी दुसरी जमेची बाजू हा दुसरा टोक त्यांनी व्यवस्थित करून ठेवलाय तीन मराठा समाज त्यांनी आपल्या बाजूने वळवून ठेवलाय उद्या मनोज जारांगे म्हटले की चला मुंबईचं आपलं उपोषण फसलं आपल्याला परत मुंबईला जायचं समाज एका पायावर आजही उभा राहतो मनोज जरांगेंना दाखवलं गेलं ते गाजर होतं की नाही हे कोर्टातील सुरू असलेल्या सुनावणीवरून समजते छगन भुजबळांच्या मोर्चांवरून समजते विठीवाडांच्या भूमिकांवरून समजते म्हणून समाज आजही मनोज जरांगे यांच्या मागे उभा आहे तीन आणि चौथं सगळ्यात महत्त्वाचं टोक मनोज जरांगेने सेट केले ते म्हणजे मॅनेज न होणारा व्यक्ती तीन वर्षांपासून मनोज जरांगे आंदोलन करतायत मनोज जरांगे यांच्या हातापाया पडायला बंद दारा दारासमोर आत्तापर्यंत चांगले चांगले आमदार आले चांगले चांगले मंत्री आले खासदार आले आणि स्वतः मुख्यमंत्री आले शिक्की अनेक लावले गेले की पवारांचा माणूस अमुकचा माणूस तमुकचा माणूस पण मनोज जरांगेंनी पुन्हा मराठ्यांचं वाटोळं करण्यासाठी पवारांचंही नाव घेतलं आणि त्यानंतर लोकं म्हणाली आता झालं समाधान की मनोज जरांगे हे पवारांचंही माणूस नाही मॅनेज न होणारा माणूस म्हणून आजपर्यंत मनोज जरांगे कायम राहिलेत आणि तोपर्यंत त्यांचा चौथाही टोक मजबूत आहे जोपर्यंत हे चार टोक शाबूत आहेत तोपर्यंत मनोज जरांगे यांच्या वाकड्यात जाणं चूक आणि चूक आणि अजून एक पाचवा मधला सेंट्रल डू तयार होणार की मनोज जरांगे हे राजकीय व्यक्ती नाही आहेत त्यामुळे त्यांना नाही फरक पडत की त्यांचा कारखाना त्यांचं शिक्षण संस्था त्यांचं घर त्यांचा आमदार त्यांचा कुणी कुणी अडचणीत आहेत कोणामागे ईडी सी बी आय लागला मनोज जरांगेंना पद पाहिजे ना सरपंच व्हायचं ना मंत्री व्हायचं तो माणूसच फाटका आहे आणि फाटक्या माणसाच्या झोडीत तुम्ही कोणत्याही अँगलने आरोप टाका नाहीतर त्याची कौतुकाची स्तुती सुमोने टाका तो माणूस न्यूट्रल राहतो ह्या मनोज जरांगे यांच्या जमेच्या बाजू आहेत आणि त्यामुळेच छगन भुजबळ असो लक्ष्मण हाके असो विजय वडेट्टीवार असो किंवा धनंजय मुंडे असो आत्ता झेपणार नाही आणि फोपावणार नाही कारण तुम्ही राहत असलेले बंगले तुमच्याकडे असणाऱ्या गाड्या तुमच्याकडे असणारी शेती तुमच्या कार्यकर्त्यांच्या नावावर असणारी प्रॉपर्टी याचं इतकंसं पण मनोज जरांगींकडे नाही आहे टॅकल करायचं ठरलं तर सर्वसामान्यांसाठी लढणारा तो की हा लोकांना सोपं आहे जरांगींना निवडणं मांडलेल्या मुद्द्यांची तुम्ही समत आहात का कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या न्यूज महाराष्ट्र या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा धन्यवाद